आताची सर्वात मोठी बातमी समोर येते ती म्हणजे अंतरवाली सराटी येथून. अंतरवाली सराटी येथे मनोज दादा जरांगे पाटील यांच्यावर हल्ला हा झालेला आहे आणि या हल्ल्यानंतर अंतरवाली सराटी येथे संपूर्ण मराठा बांधवांमध्ये झाली धावपळ. धावपळीमध्ये एवढी धावपळ झाली की विचारामध्ये पडले आणि तर्क वितर्क देखील लावू लागले. नेटकऱ्यांमध्ये, सोशल मीडियामध्ये तर्क वितर्काच्या सुई ह्या फिरू लागल्या. मुद्दा म्हणून हा हल्ला झाला की हे नैसर्गिक आपत्ती मानावी लागेल अशा चर्चांना उधाण आलं. आपण पाहिलं तर मनोजदादा जरांगे पाटील यांची मराठ्यांसोबत, मराठा बांधवांसोबत अंतरवाली सराटी येथे बैठक होती आणि चर्चासत्र सुरू असताना, बैठक सुरू असतानाच त्यांच्या बैठकीमध्ये अचानक मधमाशांनी हल्ला केला. मधमाशा एवढ्या होत्या की बैठकीमध्ये बसलेल्या संपूर्ण मराठा बांधवांना तिथून उठून उपरण्याने, हातरुमालने आपलं डोकं आणि तोंड झाकून तिथून पळ काढावा लागला आणि अंतरवाली सराटीमध्ये या बैठकीमध्ये कोणालाही बसता आलं नाही, चर्चासत्र करता आलं नाही. मधमाशांनी संपूर्ण बैठक ही उद्ध्वस्त केली. यामुळे अनेक शंकांना वाव मिळाली. कोणी म्हणतं की मधमाशा मुद्दा म्हणून आणल्या, कोणी की ही नैसर्गिक असेल, अशा शंका सुरू झाल्या. परंतु मनोज जरांगे पाटील यांच्या बैठकीमध्ये मधमाशांनी हल्ला केला, त्यामुळे उडाली तारंबळ. आताची ही सर्वात मोठी बातमी समोर आली. नक्कीच तुम्हाला काय वाटतं या मधमाशांच्या हल्ल्याबद्दल कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.